नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी फ्रीज तर असतं. फ्रीज म्हटलं की लाईट बिल देखील आपल्याला तेवढं जास्त येत असतं, कारण भरपूर लाईट जे असते ओढते फ्रीज. आज आपण अगदी बांगडीचा वापर करून आपलं जे लाईट बिल आहे ते अर्धं कसं आपलं होईल हे या ठिकाणी बघणारच आहोत. पण त्याचबरोबर काही रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या useful tips देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजची जी कामं आहे ते सोपी कशी होतील याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. सर्वात महत्त्वाची useful tips होते ती म्हणजे अशा प्रकारच्या जुन्या काचेच्या ज्या बांगड्या असतात त्याच्यासाठी. आपल्याकडे बघा भरपूर काचेच्या बांगड्या असतात, परंतु काय होतं की कधी कधी काचेची बांगडी तुटते. तुटते म्हणजे पूर्ण दोन तुकडे तिचे होत नाही, तर गोलाकार आकार तर बांगडीचा तसाच असतो, पण अशा प्रकारे मध्येच एखाद्या ठिकाणी बांगडी जी आहे ती तुटल्या जाते आणि आपण अशा ज्या बांगड्या आहेत त्या काही वापरत नाही आणि वापरला देखील नको आहे, कारण अशा ज्या बांगड्या जर घातल्या तर अशुभ मानलं जातं. त्यामुळे आपण ह्या ज्या बांगड्या आहेत त्या फेकून देतो किंवा घरामध्ये अशाच पडून राहतात. तर आज आपण अशा जर तुमच्याकडे बांगड्या असतील छोट्याशा तुटलेल्या, त्याचा अतिशय सुंदर असा ऑर्गनायझर तयार करणार आहोत, जे की तुमच्या रोजच्या उपयोगात येणार आहे. तर बघा ज्या बांगड्या आहेत त्या अशा एकात एक आपल्याला अडकवायच्या आहे. ज्या ठिकाणी तुटलेला भाग असतो तिथून आपल्याला दुसऱ्या बांगडीला एक एक जॉईन करत जायचे आहे. एक साखळी या बांगडीची तयार करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते आणि ते तुम्हा सर्वांना भरपूर आवडतात. भरपूर असे छान कमेंट्स मला तुम्ही करत असतात, त्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद. तर बघा या ठिकाणी आपली जी बांगडीची साखळी आहे ती तयार झालेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण नेमका कसा करणार, तर ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बघा आपल्या महिलांकडे भरपूर अशा नाना प्रकारचे क्लचर असतात आणि वेळेवरती आपल्याला ते एकही सापडत नाहीत. मॅचिंग क्लचर असतात किंवा काहींकडे असे वेगवेगळे खड्यांचे देखील क्लचर असतात, परंतु ते ठेवलेले असतात एकीकडे आणि आपण शोधतो दुसरीकडेच. तर बघा असे जे क्लचर आहे ते तुम्ही एकाच ठिकाणी या बांगडीला अडकून ठेवू शकता. सोबतच तुम्ही काही रबर बँड तुमचे जर असेल ते देखील अडकून ठेवू शकतात, हेअर क्लिप्स असेल त्या देखील यामध्ये ठेवू शकतात किंवा काटेपिनचा जर सेट असेल तो देखील तुम्ही याला अडकून ठेवू शकता किंवा आपल्याकडे असे कपडे वाळू घालण्याचे जे चिमटे असतात ते देखील तुम्ही एका ठिकाणी या बांगडीला अडकून ठेवू शकतात आणि कुठेही तुम्ही याला टांगून ठेवलं की तुमचं जे काम आहे ते अगदी सोपं होणार आहे. वेळेवर सर्व वस्तू सापडतील आणि दिसायला देखील सुंदर दिसेल आणि जुन्या ज्या वस्तू आहे म्हणजे जुन्या ज्या बांगड्या आहेत त्याचा देखील रियूज होईल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे रुमालासाठी.
तर बघा, आपल्याकडे भरपूर असे स्कार्फ असतात किंवा तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. अगदी नवीन पद्धत आहे, त्यामुळे नक्की बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, माझ्याकडे जो रुमाल होता तो असा छान कलरफुल आणि छान असा कलरवाला जो रुमाल होता तो घरामध्ये पडून होता. म्हटलं याचा काहीतरी उपयोग तर झालाच पाहिजे. तुमच्याकडे देखील जर असा कपडा असेल एखादा छान कलरफुल म्हणा किंवा रुमाल म्हणा असा जर पडलेला असेल तर तुम्ही त्याचा नक्की वापर करून बघा. तर बघा, मी या ठिकाणी एक पिलो घेतलेली आहे. पिलोवर आपल्याला ह्या रुमालावरती पिलो ठेवायची आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे, अगदी नवीन देखील आहे. तर बघा, ज्या चारही ज्या बाजू आहे त्या व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायच्या आहे. परंतु अगदी नवीन पद्धत आहे, दरवेळेस मी जशी पिलो कवर करून दाखवते तशी बिलकुल नाही आहे, अगदी युनिक पद्धत आहे. आता या साईडचा जो भाग आहे तो आपल्या अशा प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. ज्या पद्धतीने मी तयार केले या प्लेट्स त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. दोघंही साईडने आपल्याला अशा छोट्या छोट्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित बनवून घ्यायच्या आहे. पण तुम्ही अजून चॅनलवरती सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा, ज्या दोघं साईडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या तयार करून झालेल्याच आहे. आता वरचा जो भाग आहे तो हातामध्ये व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे. प्लेट्स देखील व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे आणि एक रबर बँड घ्यायचा आहे आणि रबर बँडने वरचा भाग पॅक करायचा आहे. आणि आपलं जे पिलो कवर आहे अगदी युनिक पद्धतीने बनवलेलं आणि अतिशय सुंदर, जसं मार्केटमध्ये मिळतं सेम त्या पद्धतीचं जे पिलो कवर आहे ते तयार झालेलं आहे. आणि रिझल्ट बघा, न कुठे शिवण्याची याला गरज पडली आहे किंवा न कुठे कट करण्याची गरज पडली आहे. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. जुन्या कपड्याचा देखील यूज झाला आणि नवीन वस्तू देखील आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. पण तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून देखील नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी गोड अशी ओळख देखील होईल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे सुई धाग्यासाठी. आणि बघा, आपल्या महिलांना कामच असतं की दुपारच्या वेळेमध्ये आपण काहीतरी शिवत असतो, मुलांच्या पॅन्ट्स फाटलेल्या राहतात किंवा काहीतरी आपल्याला आवड असते. महिलांना रिकामं कधीच बसवत नाही, परंतु काहींचे जे डोळे असतात ते कमकुवत असतात आणि अशा वेळेस त्यांना सुईमध्ये धागा ओवायला खूप त्रास होत असतो. तर आज आपण अगदी तो प्रॉब्लेम चुटकीत सॉल्व करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे नेलपेंट आणि जो धागा आपल्याला सुईमध्ये ओवायचा आहे त्या धाग्यावरती जो टोक आहे त्याचा समोरील भाग त्याला नेलपेंट लावायचे आहे. अगदी 5-7 सेकंदमध्ये ते सुकल्या देखील जातं आणि व्यवस्थित आता याला सुकून दिल्यानंतर जो पुढचा जो दोऱ्याचा भाग असतो तो टोकदार बनतो. एक काडीप्रमाणे एक जो टोकदार जो भाग असतो सुईसारखाच बनतो आणि जो की दोरा आपल्याला धागा ओवायचा असतो तो अगदी आरामात सुईमध्ये जातो, जास्त काहीच त्रास होत नाही. नक्की ट्राय करून बघा. आणि बघा आपली जी सुई आहे ती देखील सेकंदामध्ये ओवल्या जाईल. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल तर प्लीज मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. आणि त्यानंतरची सर्वात शेवटची आणि महत्त्वाची सर्वांच्याच उपयोगात येणारी टिप्स होते ती म्हणजे फ्रीजसाठी. फ्रीज आपल्याकडे असलं की लाईट बिल देखील आपल्याला तितकंच भरावं लागतं, परंतु फ्रीजची गरज तर सर्वांनाच असते, कारण भाजीपाला ठेवण्यासाठी, पाणी थंड होण्यासाठी, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी आपल्याला फ्रीज हे उपयोगात येतं म्हणजे येतंच. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने याच फ्रीजचं लाईट बिल कसं कमी होईल ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीला आपल्याला काही बांगड्या घ्यायच्या आहे. बांगड्या घेताना तुम्ही अशा छोट्या साईजच्या बांगड्या वापरल्या तरीही चालेल, म्हणजे छोट्या साईजच्याच बांगड्या आपल्याला लागणार आहे. तुम्ही या ठिकाणी मेटलची बांगडी घेऊ शकतात किंवा काचेची घेतली तरीही चालेल. जी पण कुठली तुमच्याकडे बांगडी असेल ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक रबर बँड आणि बघा बांगडीवरती आपल्याला हे रबर बँड व्यवस्थित पॅक करायचं आहे. आता माझी जी बांगडी आहे ती परफेक्ट या रबर बँडच्या मापाची आहे म्हणून मी हीच बांगडी घेतलेली आहे. अगदी छोट्या साईजची जी बांगडी असते काचेची ती जरी घेतली तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला जे रबर बँड आहे ते व्यवस्थित यावरती लपटायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे पॅक करायचं आहे. आता याचा वापर कसा करायचा हा सर्वांनाच प्रश्न पडला असेल, ते देखील बघूया. तर बघा, आपला जो फ्रीजचा जो दरवाजा असतो त्याला असं एक रबर असतं आणि आपण कधीच लक्ष देत नाही की ह्या रबरामध्ये एवढी सगळी घाण साचलेली असते. आता ठीक आहे, माझं जे फ्रीज आहे नवीन असल्यामुळे एवढं काही खराब झालेलं नाही आहे, परंतु काहीच्या फ्रीज जे आहे ते भरपूर दिवस घेऊन झालेले आहे, त्यांच्या फ्रीजला हा प्रॉब्लेम नक्कीच आलेला असेल. तर बघा, जे बांगडी आपण तयार केली होती म्हणजे रबर बँडची, ती बांगडी व्यवस्थित आपल्याला या रबरमध्ये टाकून अशा प्रकारे क्लीन करायचं आहे. यामुळे काय होतं की आपला फ्रीजचा जो दरवाजा आहे व्यवस्थित परफेक्ट लागत नाही आणि त्यामुळे फ्रीज थोडंसं उघडं राहतं आणि लाईट बिल देखील आपल्याला तितकंच जास्त येतं आणि वस्तू देखील लवकर गार होत नाही. तर ही ट्रिक वापरून तुमचं जे लाईट बिल आहे ते नक्कीच कमी होईल, फ्रीजसुद्धा व्यवस्थित चालेल, कधी खराब होणार नाही. I hope की तुम्हाला सर्व टिप्स ज्या आहेत त्या आवडल्या असेल. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.